पुण्यातील Shaniwarwada पाहायला तुम्ही जात आहात तर शनिवारवाड्याबद्दल नक्की जाणून घ्या. शनिवारवाड्याची पायाभरणी सतरा जानेवारी सतराशे तीस रोजी करण्यात आली. याच दिवशी शनिवार होता आणि यामुळेच या वाड्याला Shaniwarwada असं म्हटलं गेलं. वाड्याची इमारत सहा मजली होती. असं म्हटलं जातं की इमारतीवरून आळंदीचा कळस आणि पर्वतीचं दर्शन व्हायचं. या वाड्याला दिल्ली दरवाजा, गणेश दरवाजा, मस्तानी दरवाजा आणि कवठी दरवाजा, त्याचबरोबर जांभळी दरवाजा असे पाच दरवाजे होते. त्यातील दिल्ली दरवाजा आणि गणेश दरवाजा हे पेशव्यांच्या गणपती महालाकडे जाणाऱ्या महत्वाचे दरवाजे होते. या वाड्यात दहा चौक होते. त्यापैकी फडाचा चौक, बकोळीचा चौक, नवा चौक आणि ताक चौक हे चार चौक महत्वाचे मानले जायचे. या वाड्यामध्ये आरशे महाल, नृत्य महाल, दिवाणखाने, त्याचबरोबर जिनसखाना, पुस्तकशाळा, दप्तरखाना आणि गोशाळाही होते. या वाड्यांची तटबंदी नऊशे पन्नास फूट लांब आणि तेहतीस फूट उंच होती. या वाड्यात भव्य कारंजे आणि वाड्यांभोवतालच्या तटाला आठ बुरुज असून या सर्वांवरती तोफा बसवण्याची सोय केली होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि जे-बात डिजिटलला फॉलो करायला विसरू नका.